पाकिस्तानी लष्कर प्रमुख असीम मुनीरला थेट अमेरिकेचे निमंत्रण, नेमकं कारण काय? त्यावर भारताची भूमिका काय? पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताचे परराष्ट्र मंत्री S Jaishankar त्यावर काय करणार? नमस्कार, मी तन्वी सुनील, प्रबुद्ध भारत चॅनलवर आपले स्वागत. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानमधील लष्कर प्रमुख असीम मुनीर याला अमेरिकेने निमंत्रित केलं आहे. येत्या 14 जून रोजी अमेरिकेत यूएस आर्मी डेचे आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी हा दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. याच कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी अमेरिकेने फील्ड मार्शल असीम मुनीर याला आमंत्रित केले आहे. लवकरच जनरल असीम मुनीर अमेरिकेच्या यूएस आर्मी डेच्या कार्यक्रमात सहभागी होणार आहे. अमेरिकेतील पाकिस्तानी एम्बसीनुसार येत्या 12 जून रोजी असीम मुनीर हा अमेरिकेत जाईल. या काळात असीम मुनीर आणि अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या बैठक होणार आहे. यावर वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष Prakash Ambedkar यांनी ट्विट करत आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटले आहे की मोदींनी संपूर्ण देशासमोर ट्रम्पला आपला खूप चांगला मित्र म्हणून ओळख करून दिलं होतं. आज हाच मोदींचा मित्र भारतीय विद्यार्थ्यांना साखळ्यांमध्ये अडकवून अमेरिकेतून डिपोर्ट करत आहे आणि पाकिस्तानसोबत दिवसेंदिवस मैत्री अधिकच घट्ट करत आहे. मोदींना विचारावंसं वाटतं, हा कसा मित्र आहे तुमचा? अमेरिका एकीकडे पाकिस्तानला वाचवत आहे, पाकिस्तानसोबत व्यापार वाढवत आहे आणि आता तर पाकिस्तानच्या लष्करी प्रमुख जनरल Asim मुनीर यांना आपल्या परेडसाठी आमंत्रणही देत आहे. मोदीजी, ही कशी परराष्ट्र धोरणं आहे तुमची? अमेरिका तुमचा नव्हे, पाकिस्तानचा मित्र बनत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि भारताचे परराष्ट्र मंत्री S Jaishankar हे तुम्हाला कधी कळणार? तुम्ही दोघं काहीतरी करणार आहात की हातावर हात ठेवून फक्त पाहत राहणार? असे म्हटले आहे. आता पुढील काळात अमेरिका आणि पाकिस्तान नेमकी काय नवीन खेळी खेळणार आहे हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीवरील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रबुद्ध भारत यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.